shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 26 डिसेंबर आणि या दिवशी आहेत मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार. अगदी श्रावण महिन्या इतकाच मार्गशीर्ष हा महिना पवित्र मानला जातो. 2 डिसेंबरला या मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झाली होती आणि उद्या हा मार्गशीर्ष महिना जो आहे तर तो संपणार आहे. तसेच या मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी सफला एकादशी सुद्धा आलेली आहे आणि ही एकादशी वर्षातील शेवटची एकादशी आहे. त्यामुळे या गुरुवारचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. या दिवशी भगवान श्रीहरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा केली जाते. त्याचबरोबर हा मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे, त्यामुळे या दिवशी या व्रताची सांगता म्हणजेच उद्यापन देखील केले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत केल्याने स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्त होते, तसेच घरामध्ये सुख, शांती, ऐश्वर प्राप्त होते. त्याचबरोबर या व्रताने घरातील सर्व संकट, अडथळे दूर होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणून या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही प्रभावी सेवा आणि उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण घरात या ठिकाणी ठेवा फक्त एक सुपारी. ही सुपारी घरात ठेवल्याने सर्व कामात यश मिळेल. लक्ष्मीच्या कृपेने 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. उद्योग व्यवसायामध्ये यश मिळेल. असा हा सुपारीचा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही सकाळी केला तरीही चालेल किंवा संध्याकाळच्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. जर तुम्ही व्रत करून व्रताची पूजा मांडणी करत असेल तर ही पूजा मांडणी केल्यानंतरनं तुमची पूजा झाल्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच जर तुम्ही व्रत करत नसेल तरीही तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे.
जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपलं एखादं खूप महत्त्वाचं काम असतं, आपण अगदी 100% प्रयत्न ते काम पूर्ण होण्यासाठी देत असतो, परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले तरीही आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, कोणतीही गोष्ट ही आपल्या मनासारखी घडत नाही किंवा भरपूर दिवसापासून मनात एखादी इच्छा असते आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण प्रयत्न, कष्ट, तडजोड करत असतो, परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले तरीही आपली कोणतीही इच्छा मनोकामना ही पूर्ण होत नाही. जर आपल्या कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असेल किंवा आपल्याला एखादी नजरदोष किंवा नजरबाधा झालेली असेल तर ह्यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात. आणि म्हणून या दिवशी जर आपण हा सुपारीचा उपाय जर केला तर नक्कीच आपल्याला प्रत्येक कामात यश मिळेल, सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. त्याचबरोबर तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल तर त्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. तसेच घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणं होत असेल, घरात आलेला पैसा टिकत नसेल, घरातील मुलं सतत हट्टीपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल किंवा घरामध्ये सतत आजारपण असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल तर उद्याच्या दिवशी तुम्ही हा उपाय नक्की करा. हा जो योग आहे तर हा अतिशय दुर्मिळ योग आहे, म्हणजे सफला एकादशी आणि मार्गशीर्ष गुरुवार हा एकत्र आलेला आहे आणि ही शेवटची एकादशी आहे. यामुळे या योगावरती जर आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. तर पहा, आपल्या हिंदू शास्त्रामध्ये सुपारीला दैवी स्थान प्राप्त आहे. या सुपारीमध्ये अनेक गुणधर्म आहेत. सुपारीमध्ये सकारात्मक ऊर्जा आणि दैवी आशीर्वाद आकर्षित करण्याची शक्ती आहे आणि म्हणून हिंदू धर्मामध्ये पूजेच्या वेळी सुपारीला विशेष महत्त्व आहे. गणेशाला सुपारी ही अत्यंत प्रिय आहे आणि जेव्हा पूजा केली जाते तेव्हा प्रथम उपासक गणेश आणि गौरीचे प्रतीक म्हणून सुपारीच्या रूपामध्ये वापरतात. त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये सुपारीचा वापर हा अवश्य केला जातो आणि उद्याचा जो दिवस आहे तर हा भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांना समर्पित आहे. हा उपाय केल्याने धनामध्ये वाढ होते, त्यासोबतच सुखसमृद्धी वाढत असते. तसेच सांगितल्याप्रमाणे उद्योग व्यवसाय आणि करिअरमध्ये सुद्धा वाढ होत असते. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक सुपारी लागणार आहे. सुपारी घेताना तुम्हाला नवीन कोरी करकरीत सुपारी घ्यायची आहेत. आता सुपारीचे दोन प्रकार असतात बघा.
जेव्हा आपण पूजेमध्ये सुपारी वापरतो तर ती सुपारी वेगळी असते आणि जी सुपारी आपण पानासोबत खातो तर ती सुपारी वेगळी असते. उपाय करण्यासाठी आपल्याला पूजेमध्ये आपण जी सुपारी वापरतो अगदी छोटी असते तर ती सुपारी आपल्याला घ्यायची आहे. मोठी सुपारी जी असते तर ती आपण खाण्यासाठी वापरत असतो, ती पूजेमध्ये आपण वापरत नाही. म्हणून आपल्याला पूजेमध्ये जी सुपारी आपण वापरतो तर ती एक छोटीशी सुपारी जी आहे तर ती आपल्याला घ्यायची आहे. ही सुपारी घेताना कुठेही किडलेली किंवा अगोदर पूजेमध्ये वापरलेली नसावी अशी सुपारी तुम्हाला घ्यायची आहे. हा उपाय आपण देवघरासमोरच करणार आहेत. यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे, एक ताम्हण घ्यायचं आहे. ताम्हणामध्ये तुम्हाला सर्वप्रथम हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून त्यावरती आपल्याला ही सुपारी ठेवायची आहे. यानंतर या सुपारीवरती आपल्याला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना या देवी सर्व भूतेषु विद्यारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा आपल्याला जप करत हा अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे दूध असेल तर तुम्ही दुधाने आणि नंतर शुद्ध पाण्याने हा अभिषेक करू शकता. यानंतर काय करायचं, सुपारी जी आहे तर ती तुम्हाला स्वच्छ कोरडी करून घ्यायची आहे, पुसून घ्यायची आहेत. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत. तांदळावरती तुम्हाला एक विड्याचं पान जे असतं, ज्याला खाऊचं पान असंही म्हणतात, तर ते पान तुम्हाला ठेवायचं आहे. पान ठेवताना देठ जो आहे तर तो तुमच्या समोरच्या दिशेला येईल असं हे पान तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्या पानावरती तुम्हाला ही जी सुपारी आहे तर ही ठेवायची आहे. सुपारी ठेवल्यानंतर ना सुपारीला हळद, कुंकू, अक्षदा, चंदन, फुले अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ववाळून घ्यायचे आहेत आणि यानंतर ही सुपारी जी आहे तर ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांच्यासमोर ठेवायचे आहेत. यानंतर आपल्याला एक वेळा विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायच्या आहेत. तुमच्या घरामध्ये काही अडचणी असेल तर त्या अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करायच्या आहेत किंवा तुमचा उद्योग व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल तर तशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर ना संपूर्ण दिवसभर रात्रभर ही सुपारी तिथेच तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. कपड्यामध्ये तुम्हाला ही जी सुपारी आहे तर ही ठेवायची आहेत आणि त्यासोबत तुम्हाला 2 अखंड फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत.
यानंतर एक तुळशीपत्र ठेवायचं आहे आणि तुम्हाला याची एक पोटली तयार करायची आहे. यानंतर तुम्हाला ही जी पोटली आहे तर ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती आतल्या साईडने बांधायची आहेत. जर तुमच्या घरामध्ये काही अडचणी असेल सांगितल्याप्रमाणे तर ही सुपारी तुम्हाला तुमच्या घरात बांधायची आहेत. जर तुमचा उद्योग व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल तर ही सुपारी तुम्हाला घरात न बांधता उद्योग व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला ठेवायची आहेत. जर तुमच्या घरामध्येही अडचणी असेल आणि उद्योग व्यवसायामध्येही अडचण असेल तर उपाय करण्यासाठी तुम्ही 2 सुपारी घ्या आणि सांगितल्याप्रमाणे या 2 सुपारी वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला बांधायच्या आहेत. आणि यानंतर एक सुपारी ही तुम्ही घरामध्ये बांधा आणि दुसरी सुपारी ही तुम्हाला उद्योग व्यवसायाच्या ठिकाणी ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने हा सुपारीचा उपाय तुम्हाला अवश्य करायचा आहे. जे तांदूळ प्लेटमध्ये असणार आहे हे तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत आणि काही तांदूळ हे तुम्हाला तांदळाच्या डब्यात टाकायचे आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.